एक दिवसचा प्रसंग आहे माय बापू. विश्वाचा मालक भगवान परमात्मा या भूतलावरती येण्याची चाहूल लागले माय बापू. हो, आणि श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या आईचं नाव कोणाला सांगता येईल? आईचं नाव, आईचं नाव, आईचं नाव बोला ना माझ्या आयानो. हय का थंडीन ताप आले सगळ्याला? हो, आजारी बिजारी नाही ना कोणी? हा बोला की सरळ बसा. आणि खरं सांगू का, जी माणसं बोलत नाही ती, जी माणसं हलत नाही ती, जी माणसं तोंडावर चेहऱ्यावरती कसलंच हास्य नसतं, जी माणसं हसत नाही ना, प्युअर आतून कपटी माणसं असतात. मला नाही वाटत इथं कोण कपटी असेल म्हणून. हो, हा ऐका, गोड आहे कीर्तनाचं, लय देव मनाचं कान करून कीर्तन आहे का, लय आनंद घ्यायचा आज, एवढा आनंद घ्यायचा, नाचायचं आपण मावशी नाचायचं नाव काढलं. हा मग कमी आहे काय आम्ही, अजिबात काय टेन्शन नाही. बघा म्हणजे नाचायचं, आज आनंदच घ्यायचा. नाचायचं म्हणजे मावशी तिकडे गेला असं येणार मागे, इकडे बघा मग इकडे विडाळा विडाळा. एक वेळेचा प्रसंग आहे नाही, सुंदरा मातेला दिवस गेलेले आहेत. हो, आणि हा हा म्हणता दिवस गेल्यानंतर ए पहिलाच म्हणतात ना लागलियाचा चाहूल लागले नाही बापू. आणि जगाचा मालक, विश्वाचा मालक, देवाधिदेव महादेवाचा अवतार, शिवशंकराचा अवतार, शंभू महादेवाचा अवतार असणारा, हलसिद्धनाथाचा अवतार असणारा, हो जगाचा मालक असणारा आमचा श्री संत सद्गुरू बाळूमामा अवताराला येणार आहे. आणि याची चाहूल झाली. अजून पुढे बोलू ना माय बाप, लय आज काय सगळे असे टाईटच आहे बरं का, फुल रेंज मध्ये आहेत सगळे. हो, फाईव्ह जी रेंज मध्ये नाही, फाईव्ह जी नाही, आज दहा जी रेंज चालू आहे, जास्त फुल चालले. काळजीच करू नका, तुम्हाला सगळ्यांना संधी देणार आहे म्हणायला. एकदा गोड गोड भजन करा बरं. विश्वाचा मालक येण्याची बातमी पहिला महिना सुरू झाला. हो, आणि म्हणतात ना डोहाळा लागतात नाही बापू. पहिला महिना झाला, दुसरा झाला, तिसरा झाला, चौथा झाला, पाचवा झाला, प्रत्येक महिन्याला मात्र आमची सुंदरा माता हो हलसिद्धनाथाच्या दर्शनाला जायची बरं का. वा वा वा. हो, नाहीतरी आपल्या आपल्यालाही डोहाळे लागतात, आपलेही माणसं, आपलेही स्त्रिया, आपलेही मावल्या हो म्हणतात ना डोहाळा लागल्यानंतर हो काय काय वाचन करतात, काय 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 तर बिथाडाची मातीच खातात राव. हो, हे काय खाण्याची वस्तू आहे का? हो, चुलीतील राख, चुलीतील राख खाण्याची वस्तू आहे का? पण खरं सांगू का, तो तो त्यांचा दोष नसतो. हो, काय काय तर बिड्याच वरते.
हे डोहाळे कामाचे नाही. नाही, मी खोटं बोलत नाही, तर खरंच आहे तर. हो, आणि आत्ताचे डोहाळे आता सांगण्यासारखे इथं राहिलेले नाहीत. हो, पण बारकाईनं लक्ष देऊन नाही का कीर्तन. मायबाप, अरे विश्वाचा मालक भगवान परमात्मा पोटामध्ये आहे. हो, भगवान परमात्मा पोटामध्ये आहे. आणि सुंदरा मातेनं हो हलसिद्धनाथाच्या चरणावरती दंडवत करावा, नमस्कार करावं, हो दर्शनाला जावं आणि दर्शन झालं की माघारी यावं. ए सात महिने झाले, सात महिन्यानंतर हा हा म्हणता देवाधिदेव महादेवाचा अवतार असणारे हलसिद्धनाथ हलसिद्धनाथानं सांगावं, वारकऱ्याच्या रूपामध्ये यावं आणि सांगावं, ए बाई, ए माझ्या आई ग, अगं किती वर्ष झालं तू सेवा करतेस ग माझी. ए ए ए ऐक ना ग, माझी एक विनंती आहे तुला, काय काहीतरी इथं येतेस ना, काहीतरी आज देवाला मागून घे ना. वारकऱ्याच्या रूपामध्ये यावं, हो धनगराच्या रूपामध्ये यावं, साध्या माणसाच्या रूपामध्ये देवाला हलसिद्धनाथाने यावं आणि प्रार्थना करावी, सुमरा माते अगं काहीतरी मागून घे. मग मागणं आमच्या पिढीमध्ये आमच्या धर्मामध्ये बसत नाही. हो, आपण खरं सांगू का, इथं असा एक माणूस नाही हो की माझ्या बाळूमामाला कोणी मागायला येत नाही. पण खरं सांगू का, मागितल्यानंतर देव दिली यात काही नवल आहे. फक्त तुम्ही माझ्या बाळूमामाच्या या प्रांगणामध्ये आलाय ना, या भूमीमध्ये आलाय ना, एकदा फक्त माझ्या बाळूमामाला सांगा, ए तुम्ही न मागता न मागता देणारा या जगातला जर कोणता देव असेल तर देवाचं नाव आहे आमच्या श्री संत सद्गुरू बाळूमामा. न मागता तुम्ही नुसतं मनात आणा तरी तुमची इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहणार. हो, काय नाही कमी पडत हो. आणि संसारातल्या गोष्टी मायमावल्यानं कधीच मागत जाऊ नका, कधीच मागत जाऊ नका. नासक्या कुचक्या साडक्या गोष्टी कधीच मागू नका. मागायचं असेल ना तर माझ्या सुंदरा मातेसारखं मागा. काय मागितलं ऐका एकदा. सातव्या महिन्यात वारकऱ्याच्या रूपामध्ये आलेला ए तो महात्मा साधू सांगतोय, ऐका ना, ए माते काहीतरी देवाला मागून घे ग. म्हणजे काय मागू, देवाच्या कृपेने लय चांगला आहे. अगं काय मागू काय मागू काय करते, अंगावरती दोन दोन तुकडे जुडून हे साडी अंगावरती नेसले परिधान केले आणि अशी अवस्था असून गरीब परिस्थिती असून सुद्धा तु, तुला जर इच्छाच होत नसेल काय मागायची तर माझी विनंती आहे तुला काहीतरी माग, काहीतरी माग. म्हणजे काय नाही, ईश्वराच्या कृपेने सगळं कसं चाललंय, बोला की ईश्वराच्या कृपाने सगळं चांगलं चालू आहे. तिथंच हलसिद्धनाथांना सांगितलं, काळजी करू नको माते, ए सुंदरा माते, तू म्हणती तसंच तुझं होईल. तुम्हाला कळाली का भाषा? भाषा कळाली का? सुंदरा माता काय म्हणला, माझं सगळं कसं चाललंय? चांगलं चाललंय. देवानं सांगितलं सगळं तुझं तसंच होईल आणि असं काहीतरी देवाला मागत जा, अशी तुमच्या चरणी मी प्रार्थना करतो. तर काहीच मागितलं नाही ना हो, इच्छा तर काय प्रगटच केली नाही ना, इच्छा तर काय प्रगट केली नाही, म्हणून देव नाराज झाला. एवढ्या दिवस झालं अनंत उपकार माझ्यावरती या परिवाराचे आहे, ती काहीतरी का होईना पण मागितलं पाहिजे. देवाला वाटायचं हो, जसा माझा पंढरीश पांडुरंग परमात्मा हो, तुकोबारायांच्या आई आणि वडील बोलोबराय तर काय माता जर कधी गेले ना, बोलोबराय तर कधी गेले ना, आठ पिढ्या परंपरा भगवंताचं नामस्मरण, पण मागायचंच काही नाही, काहीच मागायचं नाही. मग देवापाशी जायचं, दर्शन घ्यायचं, माघारी फिरायचं. एवढं वजं झालं होतं की देवाची मान खाली व्हायची हो बोलोबराय आले की. पण एक दिवशी कनकाई माता बरोबर आल्यानंतर खरं सांगू का, देवानं तेवढीच संधी साधली आणि वारकऱ्याच्या रूपामध्ये सांगायचं देवानं, चला पुढं. गड्या माणसाचं झालं की महिला मंडळांना सांगायचं, चला पुढं, चला पुढं, चला पुढं. एक म्हातारे म्हणले, ए आतापर्यंत असला कोण चला पुढे चला पुढे म्हणणारा कोण होता, तू आहेस तरी कोण? म्हणजे मी इथलाच पुजारी आहे, मी इथलाच वारकरी आहे. हो, तुला जर बोलायचं असेल तर मागच्या रांगेला जा. अगं मावशे, मागच्या रांगेला गेलो असतो पण तुझ्या माग जी गिरायक आहे ना तिच्यासाठी मी आलो. तुम्हाला भाषा कळते का? देव कोणासाठी पण येत नाही, त्याला त्याच्यासाठी भक्त असावं लागतं, त्याच्यासाठी बाळूमामाची सेवा करावी लागते, तेव्हा बाळूमामा मेवा दिल्याशिवाय राहत नाही. मला सगळं काहीतरी मागून घ्या हो मला. महाराज काहीच मागितलं नाही आणि सुंदरा माता घरी निघून आल्या. आठवा महिना झाला, नववा महिना पूर्ण झाला आणि नवच दिवस राहिले. आणि आता मात्र घर सोडता येत, आता मात्र घर सोडता येत नाही. काय करावं काय करावं, देवालाच वाटलं की नऊ महिने नऊ दिवस झाले आणि सुंदरा मातेने जर काहीच नाही मागितलं तर देव जन्माला येणार कसा आणि या सगळ्या धनगर कुळाचा उद्धार होणार कसा. देवाला हलसिद्धनाथाला चिंता पडली, प्रश्न पडला आणि नऊ महिने नऊ दिवस होणार त्याच्या आतमध्ये हो नववा दिवस एकादशीचा दिवस होता, आदला दिवस आठवा दिवस एकादशीचा दिवस होता. आणि एकादशीच्या दिवशी रात्रीची बारा वाजलेल्या त्या आणि बारा वाजल्यानंतर महाराज साक्षात हलसिद्धनाथ हे आता मात्र समोर येऊन प्रगट झालेले ते. आणि आई साहेबाला म्हणतात, आई साहेब काहीतरी मागून घ्या, माझी इच्छा आहे. आतापर्यंत तुम्ही काहीच मागितलं नाही, काहीतरी मागा अशी माझी इच्छा आहे. म्हणजे काय मागू रे देवा, काय मागू? तू जरी विश्वाचा मालक जरी असला तरी तुझ्याकडे माझी काही इच्छा राहिलीच नाही. तुझी द्यायचं होतं ते भरभरून
गेले.
भरभरून दिले आणि घरात काही सुद्धा कमी नाही. देवाचा नाविलाज झाला हो. आणि मग देवानं सुद्धा हट्टीला पेटावं आणि देवानं सुद्धा कंबर बांधून कच्चून म्हणावं, काहीतरी मागा, काहीतरी मागा, काहीतरी मागा. आणि मग सुंदरा मातेनं सांगितलं, देवा तुला द्यायचाच असेल ना तर असा पोरगा दे, असा मुलगा दे की त्याचा तिन्ही लोकांमध्ये झेंडा लागला पाहिजे. पुत्र व्हावा ऐसा मुलगा. विश्वाचा मालक भगवान परमात्मा समोर आहे, हलसिद्धनाथ समोर आहे आणि हात जोडून प्रार्थना करते. हो देवा, द्यायचंच असेल तर आता दुसरा दिवस उजाडणार आहे आणि वेळ होणार आहे. हो आता ते मी वेळ सांगणारच आहे नक्कीच. आदल्या दिवशी एकादशीच्या पवित्र दिवशी, पवित्र दिनी आणि पवित्र असणाऱ्या रात्री हो काय मागितलं देवा तुला द्यायचं तर तूच माझ्या उदरी जन्माला आला पाहिजे. आणि मग हा हा म्हणता हो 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 बारा वाजल्या आणि देव निघून गेले. पण इकडं काय अवस्था महाराज, देव निघून गेले नाही, देवाचा अंश पोटामध्ये गेला आणि महादेवाला जेवढ्या गोष्टी आवडत होत्या ना महाराज, रात्री बारा वाजता सुंदरा माता उठल्या आणि मालकापाशी तांडव नृत्य चालू केलं. बापरे बापरे हो, मालकच हादरला. हो मायाप्पा महाराज विचार करू लागले. हा हा माता शेजा पाजारी सगळे गोळा झाले, भजन करू लागले, नामस्मरण करू लागले, पण कुणीच कुणाला ऐकायला तयार नाही. का महाराज डायरेक्ट सुंदरा मात्र्यानं म्हणावं, माझा नंदी घेऊन या. महादेवाला काय आवडतं बोला, नंदी नंदी आला. हो, सर्प कुठे? हसूड सर्पाचा हसूड करा. सर्प कुठे? कवट्याच्या माळा कुठे? महाराज जेवढे भजनी मंडळ आले होते त्यांना सगळ्याला वाटलं, काय काय लोकांना वाटायचं भूतच लागले. काय काय म्हणायचं बाबा काय चमत्कार झाले, कुणी करणीची बाधा केली की काय का काय काय काय, कुणी म्हणतात ना कुणी आडवी काडी घातली, कुणा काय लिंब चारली, कुणी काय केलं. सगळेजण विचार करू लागले, जो तो ज्याच्या त्याच्या मनानं ज्याच्या त्याच्या बुद्धीनं विचार करू लागला. पण खरं सांगू का, मायाप्पा मात्र शांत होते, स्थिर होते. का बरं? कारण त्यांना माहिती होतं आज माझ्या घरामध्ये देवाचा मालक येणार आहे, विश्वाचा मालक येणार आहे. हो, आणि सगळ्या देवांचा मोठा महादेव माझ्या घरी येणार आहे, याची चाहूल लागली. आता बघा, एकादशीची रात्र पूर्ण नामस्मरणामध्ये गेली. माय बापू सगळ्या वारकऱ्यांनी भजन केलं. अरे कोण कोण आलं होतं जागरण करायला? तिथं जागरण करायला कोण कोण आलं होतं? आम्ही गोंधळी गोंधळी वा वा, पखवाज असा रंगात आलाय ना, त्याला वाटतंय किती वाजवून किती नाही, आहे का ना? या बा त्याच्यासाठी टाळी वाजवा सर्वांनी. वा, आता आवाज भजनाला जागरणाला आले ना सगळी लोक. हा, गोंधळी गोंधळी आम्ही बाळूमामाचे गोंधळी. जे जे म्हणणार नाही ना तुम्हाला सगळ्यांना तुमच्या नवऱ्याची शपथ आहे. हो, आणि अजून नाही म्हणा की तुम्हाला तुमच्या सासूचीच शपथ आहे मग. हो, हा, आणि तुम्ही नाही म्हणला की तुम्हाला तुमच्या बायकोची शपथ आहे मग. हा, हा, गोंधळी गोंधळी आम्ही बाळूमामाचे गोंधळी, आम्ही बाळूमामाचे गोंधळी, आम्ही बाळूमामाचे गोंधळी. तुम्हाला काय कोरोनाचा रोग बिव झालाय का बर्ड फ्लू कोंबड्याचा रोग झालाय? तुम्ही काय म्हणत का? काय माय माऊल्या म्हणतात, वा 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 वा, असं वाटतंय जीव वाळून टाकावा. हो, आणि असं वाटतंय हा काय तुम्हाला म्हणा. बर, आता पुन्हा फिर से फिर मिलेंगे, फिर मिलेंगे, अभी नहीं तो फिर. हा ठीक आहे, मा बरं बापू. हा, तरुण मंडळांचा काय उत्सव साजरा केलाय राव, काय महाराष्ट्रात सगळ्यात एक नंबरचा आमच्या सद्गुरू बाळूमामांचा सोहळा जर कुठं चालला असेल जन्म सोहळा, तर त्या ठिकाणाचा नाव डोंबाळवाडी रुपनवर वस्ती. वा, या तरुण मंडळासाठी जोरदार टाळी वाजवा. तुम्ही टाळ्या तरी वाजवा राहू नुसता का पोळ्याच खाता नुसता. हा वा छान. आता ऐका, लय गोड कीर्तन का वा. मग महाराज सगळेजण जागरण करायला अख्खी रात्र निघून गेली बाबा एकादशीची नामस्मरण, सगळं भजन कीर्तन गोंधळ सगळं सगळं झालं. हो, आणि सत्यभामा शांत झाल्या. शांत झाल्यानंतर दुसरा दिवस उजाडला, नित्यक्रम सगळा उरकला गेला आणि सगळ्या गोष्टी झाल्यानंतर हा हा देव जायलाच तयार नाही हो, एकही देव जायला तयार नाही. तेहतीस कोटी देव देवता हो त्या आत्मा गावामध्ये आले सगळेजण. कोण कोण आलं? इंद्र, चंद्र, महेंद्र, देवेंद्र, नरेंद्र, अजून मला असलं नाही येत बरं का. सगळेच्या सगळे देव उरेंद्रनं म्हणू नका बरं का कोणी. हा, हे सगळे देव देवता आले आणि देव देवता आल्यानंतर सगळ्यांच्या हातामध्ये काय होती? फुलं होती. सगळ्यांच्या हातामध्ये फुलं होती. दिवस जसा उजेडला, हा हा म्हणता बारा वाजला, नामस्मरण चालू आहे, चिंतन चालू आहे. सत्यभामा सुंदरा माता तर आनंदामध्ये समाधी अवस्थेला पोहोचलेले आहेत. वा काय असो ऐसा कोटे आठवाची नाही, देहीच विदेही भोग दशा. अरे कोणी पोटामध्ये विश्वाचा मालक, जगाचा मालक, ब्रह्मांडाचा मालक, हो आमचे श्री संत वैरागीचे मूर्तिमंत साधू श्रीमंत श्री हो सद्गुरु बाळूमामा आता जन्माला येणार. बारा वाजल्या, एक वाजली, दीड वाजली, दोन वाजल्या, अडीच वाजल्या, तीन वाजल्या, चार वाजल्या, चार वाजून पाच मिनिटं झाले, चार वाजून दहा मिनिटं झाले, चार वाजून वाजून दहा मिनिटं झाले, चार वाजून वीस मिनिटं झाले, चार वाजून बावीस मिनिटं झाले. आणि किती मिनिटं शिल्लक राहिले? ऐका ना रे दादा, ऐका ना रे, ऐका ऐका. आता एक मिनिट राहिला होता आणि पंढरपूरचा माझा पांडुरंग थाई थाई नाचू लागला हो, विटेवरती उड्या मारू लागला. रुक्मिणी साहेबांना सांगावं का हो मला, जगाला तुम्ही नाचवताना आज तुम्हीच नाचताय. अगं काय सांगू हो, या जगातला या विश्वातला पहिली माझी पंढरपूरची वारी करणारा देवादिदेव महादेव अवतार, संत रूपी अवतार श्री संत सद्गुरु बाळूमामांच्या रूपानं अवतार घेऊन हो माझी वारी पूर्ण करायला येणारा थोर महात्मा या भूतलावरती जगाचा उद्धार करण्यासाठी, धनगर कुळाचा उद्धार करण्यासाठी हो आणि पापाचा नैनाट करणारा एक थोर महात्मा जन्माला येणार आहे. आणि त्या थोर महात्म्याचं नाव आहे श्री संत सद्गुरु बाळूमामा. जय जयकार करू लागले माय बापू. रुक्मी आई साहेबांनी बोलावे, महाराज सगळे जण बोलावे, तेहतीस कोटी देव देवता नाचायला लागले. आणि नाचायला लागल्यानंतर श्री संत सद्गुरु बाळूमामांचा हो दिवस होता सोमवार. ऐका रे मायबाप, दिवस होता सोमवार, हो वेळ होती चार वाजून तेवीस मिनिटानं. आणि विश्वाचा मालक भगवान परमात्मा सगळ्यांचा दुःख नैनाट करण्यासाठी गारव्या रूपानं या भूतलावरती जन्माला आला. हो आणि तो महात्मा म्हणजे श्री संत सद्गुरु बाळूमामा.